सेंद्रियचा फायदा असा आहे की आरोग्य दृष्टिकोनानं चांगला, पूर्ण प्रकृती चांगली जाते, कोणत्याही न फवारण्या घेता न कोणतं काय करता हे सेंद्रियकडे आपण वळू शकतो. रासायनिकचा असं आहे, रासायनिकवर प्रचंड प्रमाणात फवारणी, प्रचंड प्रमाणात खत, त्याच्यात मनुष्यहानी, ज कीटकनाशक सगळे टोटली जे म्हणजे जंतू जे जमिनीमध्ये हवेत ते सगळे मारले जातात. सेंद्रिय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थान संस्थापक Mission Organic. मिशन ऑर्गॅनिकनं जेव्हा नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीसंदर्भात काम चालू केलं तेव्हा आम्हाला प्रथमपासून ह्या कामामध्ये अत्यंत कष्टकरी, प्रामाणिक, अभ्यासू आणि प्रयोगशील असे अनेक साथीदार लाभले. आज माझ्याबरोबर जे शेतकरी आहेत ते वीरेंद्र देसाई, कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील हे शेतकरी आहेत. घरची परंपरा शेतीची, हा उच्च शिक्षित तरुण व्यापार, व्यवसाय, नोकरी वगळून शेतीकडे वळला आणि आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या आजऱ्याजवळच्या शेतामध्येच त्यानं घर बांधलं आणि अक्षरशः तो स्वतः आणि त्याचं कुटुंब हे उच्च शिक्षित असूनसुद्धा शेतकरी म्हणून स्वाभिमानानं शेती करतायत आणि स्वतःच्या कुटुंबाचं पालनपोषण करतायत. आमच्या Mission Organic संस्थेच्या प्रथमपासूनच्या काळामध्ये जे सहकारी मला लाभले त्यातील हे आमचे सहकारी, हे आमचे छोटे बंधूच आहेत. अतिशय कष्टकरी हा शेतकरी आहे, हा प्रयोगशील आहे आणि प्रत्येक गोष्ट अभ्यासपूर्ण करण्याचा ध्यास ह्या माझ्या शेतकऱ्याकडे आहे. आज वीरेंद्रच्या पत्नी ह्या उच्चशिक्षित इंजिनियर आणि मुंबईच्या आहेत आणि मित्रांनो, मला तुम्हाला हे सांगायला अतिशय आनंद आणि अभिमान होतो की वीरेंद्रची पत्नी उच्चशिक्षित मुंबईतल्या असूनसुद्धा त्या आज ह्या माझ्या कष्टकरी शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून त्याच्या शेतामध्ये त्याच्या बरोबरीनं काम करतायत. सगळ्या शेतकऱ्यांची ही अडचण आहे की पुढची पिढी ही शेतामध्ये काम करायला तयार नाही आहे. तर अशा माझ्या सर्व शेतकऱ्यांना हे झणझणीत उत्तर आहे, ह्या जोडीचं उत्तर आहे. हे आज अतिशय आनंदानं समाधानानं शेती करतायत, त्यांचा उदरनिर्वाह करतायत आणि त्यांच्या पदरातील लेकरांना अतिशय उत्तम ज्ञान आणि शिक्षण देत आहेत. आज त्यांच्या मुलीसुद्धा त्यांच्या बरोबरीनं त्यांच्या शेतामध्ये त्यांच्या आईवडिलांच्या कष्टाला सहवास आणि साथ देत आहेत. आज ह्या छोट्या छोट्या मुलींचे जे हात ह्या भूमातेला लागतायत, त्या मातीला लागतायत आणि त्यातून त्या मुलींना जो आनंद मिळतोय, त्यांची जी जडणघडण होती आहे मित्रांनो, ती अत्यंत वेगळी आहे.
आज इंग्लिश मीडियमच्या सी बी एस ई पॅटर्नमध्ये शिकणाऱ्या मुली आणि आज ह्या माझ्या शेतकरी मित्राच्या मुली यांच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. आज ह्या आजऱ्यासारख्या ठिकाणी खेडेगावात राहूनसुद्धा त्या मुली आज इंग्लिश मीडियम शिकतात, पण शाळेतून आल्यानंतर आईवडिलांच्या बरोबरीनं त्या शेतामध्ये काम करतात. किती सुंदर आहे ना हे सगळं. मिशन ऑर्गॅनिकचं हेच म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या मुलींनी, शेतकऱ्याच्या मुलांनी शेतामध्ये आपल्या आईवडिलांच्या बरोबर थोडं का होईना काम केलं पाहिजे आणि आपल्या आईवडिलां ज्या पद्धतीनं ते कष्ट करतायत त्याची जाणीव त्यांना व्हायला पाहिजे. आणि वीरेंद्रचं आणि आमच्या वहिनींचं विशेष कौतुक यासाठी की लहानपणापासून त्यांनी त्या मुलींना ते वळण लावलंय. आनंदानं, अतिशय आनंदानं त्या मुली त्यांच्या शेतामध्ये काम करतायत. आत्ताच मला वहिनीने सांगितलं त्यांनी काजूची बाग करायचं ठरवलंय आणि ती काजूची बाग करताना त्यांच्या वडिलांना मदत म्हणून त्यांच्या मुली खड्डे मारण्यापासून झाड लावण्यापर्यंत ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामील होत्या. आज मला सांगा, त्या काजूचं झाड जेव्हा मोठं होईल आणि त्याला तेव्हा जेव्हा फळं लागतील, ती फळं खाताना त्या मुलींच्या मनामध्ये भावना काय असतील? आज आम्ही लावलेलं झाड हे जेव्हा मोठं होणार आहे ते बघतानाची जी प्रोसेस आहे ती अतिशय आनंददायी आहे आणि तो अनुभव आज हे शेतकरी मित्र, शेतकरी जोडपं त्यांच्या मुलांना देत आहे. मला खात्री आहे त्यांच्या मुलींना याच्यापुढे शेती ही हळूहळू आवडणार आहे आणि शेतीमधलेच उपक्रम त्यांच्या मुली भविष्यामध्ये करणार आहेत, याबद्दल माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. मिशन ऑर्गॅनिकच्या ह्या सगळ्या आमच्या व्यापामध्ये असे जे मला सहकार्य मिळाले, तर ह्या सहकार्यांच्या मार्फत आणि त्यांच्या अशा कृतीमार्फत आमच्यासारख्यांची सुद्धा एनर्जी वाढते आणि आमच्यासारख्यांची ताकदसुद्धा वाढते. आज वीरेंद्रना आपण विचारूया की रासायनिक शेती आणि नैसर्गिक शेती हे पहिल्यांदा रासायनिक शेतीच करत होते, त्यानंतर गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये ते Mission Organic बरोबर नैसर्गिक शेती करतायत. त्यांचा अनुभव काय आहे, त्यांना ही गोष्ट पटली होती का, आणि जेव्हा ते नैसर्गिक शेती करतायत तेव्हा नैसर्गिक शेती करत असताना त्यांच्या जीवनमानामध्ये कोणता बदल झाला, त्यांच्या आरोग्यामध्ये कोणता बदल झाला, शेती व्यवस्थेमध्ये कोणता बदल झाला, ते फायद्यात आहेत की तोट्यात आहेत, हे आज आपण त्यांच्या तोंडातून ऐकणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये मी बोलणार नाही, तर माझा हा अनुभवी, कष्टकरी आणि प्रगतशील शेतकरी त्याचे स्वतःचे अनुभव जे नैसर्गिक शेती संदर्भात आहेत ते तुमच्याशी बोलणार आहे. तर हा व्हिडिओ बघणाऱ्या तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनो, आज कान देऊन, लक्ष देऊन ह्या शेतकऱ्याचे अनुभव ऐका आणि त्यांनी त्यांच्या शेतामध्ये कुठले बदल केले आणि त्यांच्या जीवनमानामध्ये कुठले बदल झाले हे तुम्ही ऐका, त्यांच्यापासून स्फूर्ती घ्या, इन्स्पिरेशन घ्या आणि तुम्हीसुद्धा तुमच्या शेतामध्ये या प्रकारचे बदल करण्याचा प्रयत्न करा, ही माझी नम्र विनंती.
तर आपण चला आपण वीरेंद्रचे अनुभव ऐकूया. नमस्कार वीरेंद्र, तुम्हाला रासायनिक शेतीतून नैसर्गिक शेतीकडे येताना ज्या काही गोष्टी तुमच्या अनुभवाला आल्या त्या ज्या खऱ्या आहेत त्या तुम्ही सांगा, कारण आज महाराष्ट्रातील शेतकरी हा जो व्हिडिओ बघणार आहेत तो तुमच्यापासून स्फूर्ती घेऊन त्यांना काही चांगल्या वाईट गोष्टी त्यांच्या शेतामध्ये करायच्या आहेत.
नमस्कार.
आपला शेतकरी भांबावलेला आहे, त्याला कळत नाही आहे नक्की काय करायचं, आणि हे कलियुग आहे, चांगल्याची किंमत लोकांना लगेच होत नाही, वाईट हे लगेच पुढे येतं. त्यामुळं तुम्हाला जो अनुभव आला तो तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना अतिशय निसंकोचपणे आणि शांतपणे सांगा, कारण तुमच्यापासून स्फूर्ती घेऊन तुमच्यासारखे शेतकरी तयार व्हायला पाहिजेत, हे मिशन ऑर्गॅनिकचं स्वप्न आहे. चला तुम्ही शेतकऱ्यांशी बोलायला चालू करा.
नमस्कार, मी वीरेंद्र शिवाजीराव देसाई, राहणार आजरा. मी पारंपरिक शेतीने रासायनिक शेती ही पारंपरिक शेती अशी समजली जात होती. रासायनिक शेती फास्ट उत्पादन, फास्ट कव्हर करून देणारी अशी कायमस्वरूपी महाराष्ट्रामध्ये का चालत आलेली रासायनिक शेती आहे. रासायनिक शेतीकडून सेंद्रिय शेतीकडे वळणे म्हणजे लोकांची गैरसमज असा होता की सेंद्रिय शेती म्हणजे नुकसानदायक, फार काळ न टिकणारी, फार काळ भयानक प्रयोग करणारे आणि त्यात उत्पन्न घटणारे असे भयानक असे अनुभव चारी बाजूनं ऐकण्यात येत होते. रासायनिक शेतीकडे आपण वळतो, त्याच्यात खतांची मात्रा वाढवतो, औषधांच्या फवारण्या होतात, त्याच्यामुळून जे काय नुकसान होतं हे नुकसान कुठल्याही शेतकऱ्यांना फास्ट म्हणजे समजत नव्हतं. पारंपरिक पद्धतीनं आणणे, खत आणणे, मारणे, विषय संपला, आलं उत्पादन झाला. परत शेवटच्या वेळेला ज्या वेळेला आपण बैल घेऊन बसतो की खताचं प्रमाण किती, आपण घातलेली मेहनत किती, रानाला आपण वापरलेले औषधं किती, ह्याचा ज्यावेळी टॅली करतो त्यावेळेस शेवटला आपल्याला एक पाच दहा हजाराचा हिशोब जुळतो. जिथं ऊसाचं उत्पादन ज्या पद्धतीनं रासायनिक पद्धतीने येतं त्याच पद्धतीनं सेंद्रियला सुद्धा तितकंच उत्पादन येतं, हे लोकांना कळत नाही. ते कसं कळतं की थोडांचं लोकांचं पहिल्यांदा चारी बाजू असलेली लोकं ती चांगल्या मताची पाहिजेत की बाबा सेंद्रिय म्हणजे काय आणि रासायनिक म्हणजे काय ह्याचा थोडाफार अभ्यास पाहिजे. सेंद्रियमध्ये करताना काय अडचणी येतात, रासायनिकमध्ये अडचणी काय येतात हे लवकर समजत नाही. सेंद्रियचा फायदा असा आहे की आरोग्य दृष्टिकोनानं चांगला, पूर्ण प्रकृती चांगली जाते, कोणत्याही न फवारण्या घेता न कोणतं काय करता हे सेंद्रियकडे आपण वळू शकतो. रासायनिकचा असं आहे, रासायनिकवर प्रचंड प्रमाणात फवारणी, प्रचंड प्रमाणात खत, त्याच्यात मनुष्यहानी, ज कीटकनाशक सगळे टोटली जे म्हणजे जंतू जे जमिनीमध्ये हवेत ते सगळे मारले जातात. सेंद्रियमधून असं आहे की आपण जगतो त्याबरोबर आपल्याबरोबर जनावरही जगतात.
जे येणारं पीक हे अतिशय उत्कृष्ट आणि सुखदायक असतं की शरीराला लाभणारं असतं, हे लवकर लक्षात येत नाही. एकच शेतकऱ्याच्या मनात असतं की रासायनिक करा, फास्ट उत्पादन घ्या आणि फास्ट मिळकत करा. सेंद्रियसुद्धा तेच आहे, परंतु करण्यासाठी थोडा पेशन्स पाहिजेत, थोडं वेळ लागतो. परंतु एकदा जर सेंद्रिय शेती झाली की त्यानंतर ओनली नुसतं उत्पन्नच घ्यायचं आहे. त्यानंतर त्या जमिनीमध्ये कष्ट कमी येतात, रानाचं प्रमाण कमी येतं. आणि दुसरी गोष्ट मुळात म्हणजे सेंद्रिय आता शेणखत घालत राहा, पालापाचोळा करत राहा, हे आहेच. त्याचबरोबर आपल्या राहुल सरांच्या बरोबर Mission Organic ह्याच्याशी बरोबर आपण जर संलग्न राहिलो तर कायमचं जे उत्पादनाची घट होत राहिलेली आहे ती समांतरावर येते. जेणेकरून असं नाही की बाबा आज घातलं आणि उद्या लगेच उत्पादन मिळालं, त्यालाही तितकाच वेळ लागतो, तितकंच कालावधी येते त्याला. परंतु जमिनीमध्ये जे बॅक्टेरियाज तयार पाहिजेत त्या बॅक्टेरिया त्या औषधांना पूर्णपणे तयार राहतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे काय पिकवा लागलो आहे त्याचं सुखानं खाण्यासाठी, स्वतःही खाण्यासाठी आणि जगालाही खायला घालण्यासाठी ते अतिशय उत्कृष्ट राहतं सेंद्रियमध्ये. रासायनिकमध्ये त्या पद्धतीत राहत नाही. रासायनिकमध्ये मध्ये आपण जगाला विष घालतोय आणि स्वतःही देखील विषात आहे. फक्त आपण मनाची शांतीसाठी उत्पादन काळोखी दिसली म्हणजे नाही, तर त्या काळोखीच्या पाठीमागं जे अंधार लपलेला आहे, इतर जनावरांचा असो किंवा मनुष्य माणसांचा असो किंवा कीटनाशकांचा असो, तोही आपण काळोखीमागे लपतच आहे. परंतु जी सेंद्रियमध्ये जी काळोखी आहे त्या काळोखीमागे पूर्ण उजेड आहे, ज्याच्या पाठीमागं स्वतःचं जीवन असू दे, आपल्या कुटुंबाचं जीवन असू दे किंवा इतरांना आपण जे देणारे फळभाजी आहोत त्यांनाच असू दे, त्यांना कोणत्याही प्रकारचा आजार, कोणत्याही प्रकारचा रोगराई कसल्याही प्रकारची सेंद्रियमुळे होत नाही. पहिला आपण मुळात हे सेंद्रिय आणि रासायनिकमध्ये जे काय वाईट परिणाम आहेत ते शोधलं पाहिजे आणि त्याच्याबरोबरच आपल्या बाजूला बाजूला चालणारी माणसं ती देखील त्यातनं रोगमुक्त मुक्त करायला पाहिजेत. तर आणि काही कालावधी असं असतं की रोगमुक्त करणे म्हणजे काय आहे की चार माणसांचा विचार त्या माणसांच्या बरोबर जुळला पाहिजे सेंद्रियमध्ये. प्रत्येक प्रत्येक माणसांचे विचार वेगवेगळे, सेंद्रिय विषयक विचार वेगळे, रासायनिक विचार वेगळे. काही माणसं असतात की बाबा रासायनिकच बरं आहे, परंतु त्यांना माहीत नसतं की आपण पाठीमाग किती लोकांचं नुकसान करत आहे. सेंद्रियचा विचार जर जे माणूस करतो तो आपल्या कुटुंबाचा बरोबर करतोच, तर जगाचाही कुटुंबाचा विचार करत चाललेला असतो. पहिला सेंद्रिय ही जमीन पूर्णपणे सेंद्रिय केल्यानंतर ते उत्पन्न घटण्याऐवजी वाढत जातं, हे शंभर टक्के आहे. आता गेले दोन वर्षापासून मी राहुल सरांच्या बरोबर Mission Organic बरोबर आहे. त्यांच्यावर ज्या औषधाचा मला परिणाम काय झाला, मी त्यातून कसा आलो वर, ते कसं मला औषध लागू झालं, हे सगळं मी या दोन वर्षामध्ये अभ्यास केला. रासायनिकमध्ये जे उत्पादन होतं आणि जे सेंद्रियमध्ये उत्पादन आहे त्याचा काही एक फरक पडत नाही. आत्ता देखील माझ्या शेतामध्ये बघितला तर कोणत्याही प्रकारचं रासायनिक न मारता जे उत्पादन चालूमध्ये आहे ते उत्पादन चालूच आहे, काही फरक पडलेला नाही आहे. फक्त विषय इतकाच आहे की जमीन माझी सुपीक मिळाली आणि रासायनिकमुळे जी जमिनी मी रासायनिक जिथं वापरलं आहे तिथील सुद्धा जमीन तितकी तशीच आहे. मग ह्यामध्ये फरक इतकाच जाणून घ्यायला पाहिजे की रासायनिक केलेलं बरं की सेंद्रिय केलेलं बरं. मग अशामध्ये जर आपण का रासायनिकमध्ये जर का ओढलो गेलो तर अनेक कुटुंबांचं नुकसान स्वतः आपण करतोय आणि वैयक्तिक स्वतःच्या कुटुंबाचंही नुकसान करून घेतोय. फक्त आपण रासायनिक राहून नुसतंच आपल्या कुटुंबाचा फायदा बघून आणि आपल्या चार पैशासाठी जर काय रासायनिक करून असाल तर माझं वैयक्तिक म्हणणं आहे की रासायनिक बंद करा. अनेकांच्या घरांची, कुटुंबांची, तुमच्या सगळ्या शेतकऱ्या बांधवांच्या अंगावर जबाबदारी आहे. जर आपण शेतकरी जर का सेंद्रिय वळलो तर सगळ्या कुटुंबाचे, शेतकऱ्यांच्या कुटुंबाचे असो किंवा जगातल्या कुठल्याही कुटुंबाचे असो, प्रकृती चांगली आणि उत्तम राहील. कारण सेंद्रियशिवाय पर्याय नाही. कारण सेंद्रिय केलं नाही तर आत्तापर्यंत पन्नास टक्केच्या खाली जमीन आलेली आहे आणि एक वर्ष दोन वर्षामध्ये जर का हे आवरलं नाही तर जमिनीमध्ये पीक राहणार नाही. आणि नुसतंच आपण जर रासायनिकवर जगायचं असेल तर दवाखान्यांची वाढती संख्या ही आपल्यामुळेच असेल, शेतकऱ्यांच्यामुळे. कारण सतत आपण जर का औषध फवारणी आणि कीटनाशक जे मारत राहिलो तर होणारे फळधारणा, त्यातले होणारे कीटनाशक, जे योग्य बॅक्टेरिया जे पाहिजे आहेत जमिनीमध्ये त्याच आपण घालवत चाललोय आणि नको त्या बॅक्टेरिया आपण शरीरामध्ये लोकांना देत राहिलोय. मग याचं सगळ्याचं कारणीभूत आपण शेतकरी बांधव आहोत. मग पहिलं कुणावर आपल्याला शब्द येणार तर शेतकरी बांधवावर येणार की शेतकरी बांधव जर रासायनिक करून जर का लोकांना खायला घालत असेल, तेच रासायनिक आपण जगाला घालत असू तर ते पहिला चुकी आहे ती शेतकऱ्याची आहे. मग शेतकरी सांभाळतो की आपण कोण सांभाळतं तर आपल्याला ही जमीन सांभाळते, ही माती आपल्याला सांभाळते. आणि हे माती सांभाळायची असेल तर रासायनिक सोडून प्युअरपणे सेंद्रियवर येणं गरजेचं आहे. आणि सेंद्रियमुळे जे येणारं उत्पादन आहे थोडं येऊ दे, एक पहिल्या वर्षी थोडं येईल, कळणार नाही, परंतु दुसऱ्या वर्षी शंभर टक्के तुमचं पीक हे सगळ्यांच्या उत्कृष्ट असेल. त्याची काळोखी म्हणा, त्याची उंची म्हणा, जसं जसे फुटवे म्हणा, जमिनीचा पोत जर सुधारला तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे सेंद्रियमध्ये सापडतात. फक्त सेंद्रियाचा अभ्यास कसा केला जातो, काय केला जातो, थोड्या लोकांची चौकशी करा, काही माहिती घ्या. शेतकऱ्यांचं असं आहे म्हणजे रस्ते दाखवणारे हजार जण असतात, खरं मध्य रस्ता परफेक्ट दाखवणारा एकच असतो. त्यामुळे त्या पद्धतीनं जर का हे केलं आणि आम्हाला जर का रस्ता दाखवला गेला तर राहुल टोपले सरांनी आम्हाला सेंद्रियचा रस्ता दाखवला गेला. आम्ही आज त्यांना दोन वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर सेंद्रियसाठी काम करतोय. टोटली आमची शेती आता सेंद्रियवर आहे. प्रत्येक पीक आम्ही सेंद्रियवर घेतो आणि या Mission Organic बरोबर मी कायमस्वरूपी जोडलेला आहे.
धन्यवाद.